हाय फ्रेंड्स, टायटल आणि थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपल्याला काय बघायचं आहे. आज आपल्याला बघायचं आहे की U cut कसा करायचा आहे. तो जसा प्रॉपर सलूनमध्ये करतात त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला इथे शिकवणार आहे. एकदम सोपा असा U cut मी तुम्हाला आज शिकवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला फ्रंटमध्ये एक सेक्शन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ए लाईन सेक्शन करून घ्यायचा आहे. व्हिडिओत बघितल्यावर लक्षात येईलच, ए लाईन सेक्शन म्हणजे जसा एचा आकार असतो त्याप्रमाणे आपल्याला एक सेक्शन काढून घ्यायचा आहे. सेक्शन काढून झाल्यानंतर आपल्याला तिथे गाईडलाईन क्रिएट करायची आहे. गाईडलाईन का क्रिएट करायची? कारण त्याच गाईडलाईनला धरून आपल्याला बाकीचे केस कट करायचे आहेत. अशा पद्धतीने ही गाईडलाईन करून घ्यायची आहे. एकदम स्ट्रेट असे केस कट करून घ्यायचे आहे. ही झाली आता आपली गाईडलाईन. आता ह्या गाईडलाईनमधले थोडे केस उचलून दुसऱ्या केसांमध्ये ते मिक्स करून घ्यायचे आहे आणि बरोबर शोल्डरच्या तिथे आपल्याला उभं राहून तिथे स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे. जितकं आपण पुढे जाणार आहोत तेवढा तो कट डीप U cut होणार आहे, पण आपल्याला इथे U cut बघायचा आहे, त्यामुळे शोल्डर लेंथलाच मी माझी गाईडलाईन घेतलेली आहे आणि तिथे मी स्ट्रेट कट करणार आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत बघून तुमच्या लक्षात येईलच. बरोबर U cut झालेला आहे. बरोबर छान विंचरलं की बरोबर U cut सारखं दिसत आहे. हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला जे उरलेले केस आहेत त्यातही परत गाईडलाईन काढून घेतलेली आहे. ती गाईडलाईन परत उचलायची आहे. अशा पद्धतीने थोडे केस उचलून आपल्याला दुसऱ्या केसांमध्ये दुसऱ्या सेक्शनमध्ये मिक्स करून पुन्हा आपल्याला शोल्डरजवळ येऊन बरोबर तिथे स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे. जितके आपण पुढे जाणार आहोत ना तेवढा आपला डीप U cut होणार आहे. गाईडलाईन बघा, गाईडलाईनला बघूनच आपल्याला हा कट करायचा आहे. अशा पद्धतीने स्ट्रेटच आपल्याला केस कापायचे आहेत, तिरका कट करायचा नाही, आपल्याला स्ट्रेटच कट करायचा आहे. बरोबर तो U cut होणार आहे. हे बघा, बरोबर यूचा आकार दिसत आहे अशा पद्धतीने. आता दोन्ही साईडचे केस मागे विंचरून आपण पुन्हा बघणार आहोत कुठे कमी आहे का जास्त आहे का. जर तुम्ही गाईडलाईननुसार जर कट केले ना तर कुठेच कमी जास्त होत नाहीत, व्यवस्थित एकदम येतात. त्याच्यानंतर हा पॅडलर ब्रश आहे आणि हा हेअर ड्रायर आहे, चोबा या कंपनीचा आहे, चोबा या कंपनीचा आहे. आणि आपल्याला आता सेटिंग देखील करायची आहे. जसं आपण कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला छान जर सेटिंग केली तर तुमचा जो कट आहे तो दिसायलाही छान दिसणार आहे. अशा पद्धतीने याला म्हणतात कन्व्हर्ज सेटिंग. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला दाखवले होते, सेटिंगचे एकूण 6 प्रकार असतात, त्यातला हा पहिला प्रकार आहे तो कन्व्हर्ज सेटिंग. हा कन्व्हर्ज सेटिंग केस स्ट्रेट करण्यासाठी आपण करतो.
सगळ्यात आधी आपल्याला केस स्ट्रेट करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूने त्याला थोडंसं आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, बरोबर यू कटचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळ्यात आधी आपल्याला केस आधी स्ट्रेट करून घ्यायचे आहेत ते पॅडलर ब्रशच्या मदतीने. हा आहे पॅडलर ब्रश, तुम्ही राऊंड कोमच्या मदतीने देखील करू शकता, पण पॅडलर ब्रशने अगदी सोपं आणि इझी आपलं काम होतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने आपलं काम होतं. त्यामुळे मी इथे तुम्हाला सांगते की इथे यूज करताना तुम्ही पॅडलर ब्रशचाच यूज करा. छान अशी सेटिंग करून घ्यायची आहे. पुन्हा सेक्शन करून घ्यायचे आहे. फ्रंट टू बॅक असा सेक्शन करून छान व्यवस्थित विंचरून गुंता काढून पुन्हा आपल्याला राऊंडर ब्रश घ्यायचा आहे आणि राऊंडर ब्रशच्या मदतीने आपल्याला खालून रोलिंग सेटिंग करायची आहे. याला इनवर्ल्ड सेटिंग असंही म्हटलं जातं. आपल्याला इनवर्ल्ड सेटिंग करून घ्यायची आहे. इनवर्ल्ड म्हणजे आतल्या बाजूने, आतल्या बाजूने आपल्याला सेटिंग करून घ्यायची आहे. आणि सोडल्यानंतर बघा इतका सुंदर असा आकार दिसणार आहे. जसा U cut आपण करतो ना त्याच पद्धतीने तो आकार दिसणार आहे. बघा सोडल्यानंतर अगदी अगदी म्हणजे अगदी छान दिसणार आहे, तुम्हाला खूप आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बघा त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूलाही आता घ्यायचं आहे. असंच राऊंडर ब्रशच्या मदतीने आपल्याला छान गुंता काढून घ्यायचा आहे आणि राऊंडरच्या मदतीने आपल्याला इनवर्ल्ड सेटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्हिडिओत बघितल्यावर तुमच्या लक्षात येणारच आहे, त्यामुळे जास्त काही बोलायची इथे गरज नाहीये. इतकं सोपं आहे आणि इतकं इझी टेक्निक मी तुम्हाला आज शिकवलेली आहे. आजची ही माझी टेक्निक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बघा सोडताना आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मग सोडायचे आहे. अशा पद्धतीने छान अशी सेटिंग झालेली आहे, बघू शकता. सोडल्यानंतर अगदी म्हणजे छान दिसते. त्याच्यानंतर फायनल लुक तुम्हाला बघायला मिळणारच आहे. हा आहे आपला फायनल लुक you कटचा. अशा पद्धतीने आपल्याला U cut करायचा आहे. आजची मी जी तुम्हाला यू कटची जी टेक्निक शिकवली ती तुम्हाला आवडली का आणि मी जी टेक्निक सांगितली ती तुम्ही यूज करता का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला तर अजिबातच विसरू नका. आणि हो, तुमच्या मैत्रिणींना तर अजिबातच विसरू नका शेअर करायला, कारण अशाच महत्त्वाच्या इम्पॉर्टंट टिप्स मी तुम्हाला या चॅनलवर देत असते. बघा वरती जरी क्लचर लावला तरी तो कसा दिसणार आहे अशा पद्धतीने. असा हा छान असा U cut मी तुम्हाला शिकवलेला आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन टॉपिक घेऊन, नवीन विषय घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.